Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीची तारीख जवळ येत असताना मुंबईमध्ये आता राज्य निवडणूक आयोगाचं स्थिर सर्वेक्षण पथक ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. आपण पाहतोय की ठिकठिकाणी गाड्या थांबवल्या जात आहेत. मी सध्या मुंबईच्या विक्रोळी परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो सुद्धा आहे. आज विक्रोळी, कांजूरमार्ग, भांडूप या ठिकाणी ते रोड शो करणार आहेत. पण त्याआधीच आपण पाहतोय की मुंबईतील प्रत्येक नाक्यावरती जिथे जिथे स्थिर सर्वेक्षण पथक आहे त्या ठिकाणी आता पोलिसांकडून आणि निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडून या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग केली जाते. प्रत्येक गाड्या थांबवल्या जातात आणि काही आक्षेपार्ह वस्तू आढळत आहेत का ते सुद्धा तपासून पाहिलं जात आहे. मुंबईतील विक्रोळी परिसरामध्ये ही सगळी कारवाई सुरू आहे. प्रत्येक वाहनावर स्थिर सर्वेक्षण पथकांची करडी नजर आहे. मोठ्या वाहनांची तपासणी सुरू झाली आहे. निवडणुकीत मोठ्या पैशांची, सोन्याची देवाणघेवाण करण्यास प्रतिबंध आहे आणि याचीच नोंद पोलिसांकडून आणि स्थिर सर्वेक्षण पथकांकडून घेतली जाते. आक्षेपार्ह वस्तू आढळल्यास संबंधितांवर कारवाई सुद्धा केली जाते. प्रत्येक 2 किलोमीटर लांब अंतरावर हे पथक जे आहे ते सध्या सज्ज करण्यात आलेलं आहे आणि सर्वत्र कडेकोट बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. मतदारांना लाच स्वरूपात देण्यात येणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत त्याच्या निरखून पारखून परीक्षण आणि निरीक्षण या सर्वेक्षण पथकाकडून केलं जाते आणि मुंबईत वाढलेला हा बंदोबस्त जो आहे तो सध्या चर्चेचा विषय ठरतो. आपण पाहतोय बघा कशा पद्धतीनं वेगवेगळ्या गाड्या थांबवल्या जातात आणि या गाड्या थांबवून त्यांची डिक्की उघडून ड्रायव्हरची चौकशी केली जाते, मालकाची चौकशी केली जाते आणि सर्व रेकॉर्डिंग केले जातात. त्यामुळे मोठ्या पैशांची जी देवाणघेवाण आहे त्याच्यावरती सध्या निवडणूक आयोगाचं लक्ष लागलं आहे. कॅमेरा पर्सन रोशन गायकवाडसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.